हे बघ कसं लागलंय, मला सांगायचं तरी सुजल, काय लागलंय तुला?
चला.
ओहो, काय आवाज आहे यार प्रतिभा. बाप्पा तो खेळत होता तिथे.
गेलेला.
काय बाप्पा तुमचं तर वेगळंच.
मग ते पहिल्यापासून आहे का? आता 1.5 वर्ष झालं ना.
Vedant ला रिमोट कंट्रोलवाला खूप दिवसापासून Vedant मागतोय माझ्याकडून, पण Vedant बोलतो पप्पा तुम्हाला.
पप्पा तुझं काय प्यायचं नाही, पैसे वेळ गंगे तुला संजोगाच्या.
हे सुजल, हे काय झालं तुझ्या हाताला?
हॅलो. <laughs> अरे याच्यासोबत क्रिकेट खेळत होतो तर आई.
हा सूर्यबाई बाईसोबत क्रिकेट खेळत होता, मग सूर्यबाई बोला नाही गेले इथं बारीक तिथं, मग त्याला लागला इथं हाताला, मग शक्का मारला, असे शक्का मारला, मग ना सूर्यबाई बोला नाही गेला, मग लागला सूर्यबाईला.
हा बोल.
मग तू मला सांगितलं का नाही सुजल बायला लागलंय?
आता सगळा ना बनवून
मग डॉक्टरकडे नाही घेऊन जायचं सुजल बायला?
आता घेऊन जाऊ ना, आता सकाळ झाले का तेव्हा.
कधी? आता घेऊन जाऊया. हे बघ कसं लागलंय, मला सांगायचं तरी सुजल, काय लागलंय तुला?
अरे ते आईला लागलं बघ ते बोटा बोट चिमटला, ते पत्र असा घासला एकदम.
हा, मला वाटतं ते फेकून द्यायला लागेल बेटा आता. हा, आपल्याला ते कपडे सुकवायचा स्टँड आहे ना, तो फेकून द्यायला लागेल ना.
तेव्हा दाखवतो ना ते कसलं पत्र ते बाहेर आलं. चल.
हा चल या बेटा, या दाखव लवकर.
पप्पा हे दाखवतो का लागला.
आता Vedant ची धावपळ, Vedant दाखवतोय काय लागलंय. काय बाप्पा ते हानिकारक आहे बाप्पा, सगळ्यांना लागतंय ते. काय लागलं बेटा? अरे बाप रे Vedant, ओ बाप्पा हे बघा, इथे बघा लवकर, हे बघा.
हे हे हे.
अरे मग तो उलटा फिरवायचा ना.
उलटाचा सवाल नाही बाप्पा, आता ते आता काय आपण बघून थोडी हे करतो.
काय
अरे इथे असा बॉल गेला, मी असा खाली वाकायला गेलो तर असं घासलं एकदम
हे एक पडलेला वाटतं काहीतरी,
हे बघा त्याला लागलंय बघा किती बाप्पा, हे बघा.
इकडे.
माहिती आहे आता तिकडे.
हा मग, आणि Vedant नी पण सांगितलं नाही.
पण तिकडे जायची जरूरतच काय हो?
हा बाप्पा तो खेळत होता तिथे.
काय बॉल गेलेला ना.
काय बाप्पा तुमचं तर वेगळंच.
मग ते पहिल्यापासून आहे का? आता 1.5 वर्ष झालं ना, आता काय दाखवतोस तू?
अहो पण आईला पण लागलंय त्याच्यानी.
आईला ते चिमटला बोट, ते वेगळी गोष्ट झाली, सोड, ते वेगळी गोष्ट.
मग आता ह्याला ते फाटलंय बरोबर, आता दुसऱ्याला अजून काय होईल मग ती तिसरी.
फाटला म्हणजे तर बॉल घेताना असं तर घसटला असं, दुसरं काय खेळताना.
हा मग ते हे चुकीचं आहे ना हे असं. आता Vedant पण जातो खेळायला तिथे.
अरे पण चुकीचं आहे तर हे चुकीचं आहे ना, खेळायच्या टायमाला वेगवेगळं ठेवा ना कुठेतरी.
नाही हे काढून ठेव प्रतिभा, हे लोक.
मग असं कसं ठेवायचं
हा बेटा
मला पण लागलेलं आहे सगळं डोक्याला,
ना मग
कधी
काय एवढा दोष नाही लागला.
मला पण लागलेलं कधी कधी डोक्याला, मला पण लागतो.
हा ते हे लागते ना, ते वेगळा झाला.
मग हे काय का फेकून द्यायचं का राहू दे?
हा हा.
फेकून द्यायच्या.
नाही फेकून नाही द्यायचा, त्याच्यावरती सोल्युशन आहे की तुम्ही लोक बॅट बॉल खेळाल तेव्हा हे साईडला तिथे बेड आहे ना, तिथे वरती ठेवायचं. ओके ओके, म्हणजे लागणार नाही. काय आता हेच जर Vedant ला लागला असता कुठे,
मग तिथं पोहोचाय मग ना सूर्यबाईला बोला नाही जाई, मग लागला.
मग तिथे सोफ्यावर ठेव ना बेटा, बेडवरती.
अरे Vedant एवढे दिवस खेळतो तर त्याला जरा तरी कसा आहे आणि
इथं
अहो तसं नाही, तो बोलतो ना डोक्याला लागतोय ना बेटा.
ते लागते डोक्याला,
बाबा तुला माहिती क्रिकेट नको अशी बॅची लावला आणि बघते याची बॉलिंग याची बॅटिंग, मग का शक्य मारतो बेकाले बॅटिंगवर शक्का शक्का मारतो, आउट नाही होत.
तू मग तो आज सुजलबाई खेळत होतास ना, सुजलबाई बरोबर कोण जिंकला?
हा सूर्यबाई ह्याला जिंकला.
अरे वा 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 वा, शक्का शक्का मारला तू.
अरे घड्याळ कोणाचं आहे रे बेटा?
बाजय.
व्हेरी गुड, गुड बॉय रे.
किती वाजले?
मस्त. किती वाजले बेटा?
11:30.
11:30. Very good. किती वाजले सुजल? 11:30 ना?
हा, 11:30.
हा, किती वाजले होते बा?
11:30.
मी पण दाखवतो तुम्हाला, खरंच 11:30च वाजलेले आहेत. तेव्हा बघू शकता तुम्ही, 11:30 पूर्ण वाजलेले आहेत. व्हेरी गुड बेटा. तुला कोणी सांगितलं बेटा?
वाजले 8.
किती वाजले?
11:30.
11:30.
अरे 8, 8.
नाही नाही नाही, 11:30 पूर्ण 11:30 वाजलेले आहेत Vedant चे आणि आमचे 8 वाजलेले तिथे.
<laughs> 8 वाजले, 8.
तर चला सुजलला पहिला मला एक टीटीचं इंजेक्शन द्यायला लागेल दवाखान्यामध्ये घेऊन जाऊन. दुर्लक्ष करायला नको, कारण की ते लोखंड टाईप आहे.
अरे एवढेच होतं लागलंय.
अरे एवढीसा बाई जरा तरी लागला ना तरी टीटीचं इंजेक्शन घेणं जरुरी आहे. आता आईच्या बोटाला लागलं, आईने जर दुर्लक्ष केलं असतं तर ते जास्त झालं असतं, तिला बीपी डायबिटीज आहे, म्हणून आपण लक्ष ठेवतो छोट्या मोठ्या गोष्टीवरती.
बरोबर. हा.
तर चला सुजलला घेऊन जाऊ दवाखान्यामध्ये, एक टीटीचं इंजेक्शन मारतो कायदेशीर. आई ग बेटा,
पप्पाला जमत नाही चालायला. पप्पा जिम मध्ये गेला होता. पप्पाची जिम खूप लांब आहे म्हणून पप्पाने खूप जिम केला. मग ना पप्पा पॉवरफुल बनला.
चला बाबा,
मग ना पप्पा आधी पण पाय दुखते आणि ना शरीर बाहेर आपण डॉक्टरकडे घेऊन चाललोय आणि ना ह्याला पट्टे बांधले ना आपण.
चला चला. ओके मित्रांनो, विषय असा झाला, Vedant बोलते ते बरोबर आहे की पप्पा थोडासा लंगडा चालतोय, कारण की आज लेग वर्कआउट होता, लेग डे होता आज माझा, एल डे होता, एल डे म्हणजे लेग डे होता आज.
हा.
तर लेग मारल्यावरती तुम्हाला माहिती आहे पाय कसे कापतात, एकदम राम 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 होतो पायाचा. आणि मी चाललो सुजलला घेऊन आता इंजेक्शन मारायला टीटीचा. तर Vedant बोलला मी पण येतो, मी बोललो चल. प्रतिभा बोलली मी पण येते. पूर्ण टीम चालली आमची सुजलला घेऊन एक टीटीचा इंजेक्शन मारायला.
तरी एक टीम नाही अजून.
पप्पा मी गाडीला चालू करणार आहे.
टीमचा एक मेंबर नाही अजून.
कोणत्या बटन?
Vedant गाडी चालू करणार आहे आता.
बाबा कोणत्या बटन आहे?
सेकंडवाला बेटा, तो नाही, तो नाही, हा सेकंडवाला खालचा, हा दाबा.
बोला ना. हे
गुड बॉय. चलो काय बोलते?
आमच्या टीमचा एक मेंबर नाहीये.
आई नाही, नाही तर आईने पूर्ण घर डोक्यावर घेऊन, माझं तर लक्ष आता गेलं, आई तर केव्हाच त्याला घेऊन गेली असती.
पप्पा बटन दे चालत आहे गाडी.
काय आलं बेटा? तू चालवतो गाडी, कशी चालवणार रे बेटा?
अरे पप्पा ह्याच्या अशा ना
हा व्हेरी गुड. चलो चालू करा बेटा, अजून एकदा फिरव.
चालू.
ओके अजून एकदा फिरव.
अजून
हा चलो अभी, हा ओके चला चलो.
हो. हा, चालू गाडी. ही पाय दाबतो
<laughs> लय मस्ती आहे तुला, लगेच क्लच बीच दाबायला चालू. चलो बेटा चला.
मी दाबणार.
नाही बेटा गाडी बंद केली, चला.
बूम बूम.
हा व्हेरी गुड. ते का तू बोलला ना चालू करायला, मग चालू करायला दिली ना तुला पप्पानी. चला. तर मित्रांनो चाललोय सुजलला घेऊन दवाखान्यामध्ये, कारण की टीटीचं इंजेक्शन मारणं गरजेचं आहे, कारण खूप घसपटलंय त्याच्या हाताला.
चला.
ओहो, काय आवाज आहे यार प्रतिभा. चल जायचंय का?
हा चला.
हा जायचं बेटा सुजल भाईला घेऊन डॉक्टरकडे.
हा हा
ओके चला. सुजलला मी सोडतोय आता, कारण की सुजल चाललेला आहे. चल जा, इंजेक्शन मारून घ्या. काय इंजेक्शन? अरे इंजेक्शन मारून घे बोललो बेटा.
हा, जातो ना डॉक्टरकडे आता.
हा ठीक आहे, जा तिकडे डॉक्टर आहे ना. आणि हा ठीक आहे, तसंच घरी जा मग.
हा चल, चला आम्ही चला.
हा ठीक आहे, चला.
हा हा चल, सांभाळून जा.
हा नमस्कार. मस्त एकदम मस्त.
कशा आहेत?
अरे मस्त मस्त, तुम्ही कसे आहे?
हा हा, फोटो काढलेला माहिती आहे ना कॉस्मोस मध्ये आपण?
हा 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 बरोबर बरोबर, ठीक आहे चला. हा हा, आपले Family मेंबर असे भेटतात, खूप छान वाटतं.
चला बाय.
मित्रांनो फायनली आम्ही फिरून घरी आलेलो आहे आणि आता प्रतिभाने जेवायला वाढलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, ही एक काळी मसूरची डाळ आहे ना, काय बोलते त्याला, अख्खा मसूर डाळ आहे, चपाती आहे, शेवची भाजी तुम्ही खाता का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कांदा आहे.
काय अख्खा मसूर,
प्रतिभा अजून काय आहे?
कांदा
ओहो, फुल पापड वगैरे देऊन कायदेशीर एकदम.
आणि पापड.
आता जेवतोय एकदम फुल फुरसतमध्ये. मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे आमचं.
पप्पा मला बोलून दे.
हा बोल, काय बोलतो बेटा?
आज ना मला कॉलेज सुट्टी आहे म्हणून पप्पाला पण सुट्टी आहे जिमला.
उद्या, उद्या ना?
उद्या पप्पा सुट्टी आहे जिमला आणि मला ना पण उद्या सुट्टी आहे माझी शाळेमध्ये, म्हणून आज आपण मग एरोप्लेन घ्यायला जाईल.
उद्या, उद्या जाणार ना बेटा?
उद्या जाणार आज, आता सकाळ झाली ना तेव्हा.
ओके मित्रांनो,
म्हणजे ना वाटते कधी मग पप्पाला बी एरोप्लेन म्हणून दाखवतो. आश्रममध्ये जाईल मग खेळतो आशीर्वाद नाही ऐकते तो ना, मग मग खेळा बी ढकलून टाकणार.
ओके मेरा बच्चा. मित्रांनो उद्या संडे आहे.
पप्पा उला उला वाला.
ओके बघ, आता तुला मी बोलून दिलं ना, आता पप्पा बोलणार. ओके ओके हा. तर मित्रांनो उद्या आहे संडे आणि संडेला Vedant ला पण सुट्टी, मला पण सुट्टी मस्त. आणि Vedant ला मी एरोप्लेन घेणार आहे. Vedant ला रिमोट कंट्रोलवाला खूप दिवसापासून Vedant मागतोय माझ्याकडून, पण Vedant बोलतो पप्पा तुम्हाला
पप्पा तुझं काय पैसे नाही.
ओके मग आता आहेत बेटा पैसे. ओके उद्या घेऊन देतो ना तुला.
दाखव दाखव ना, दाखव दाखव.
आता उद्या दाखवतो ना बेटा.
अरे बेटा
आता नाही, आता मी पप्पानी पॅन्ट घातले, चड्डी घातले ना पप्पानी बेटा.
मग पेन घाल.
उद्या दाखवतो, उद्या तुला एरोप्लेन घेऊन द्यायचे मतलब ना. Promise, please please, sit down, sit down please.
हा आता
Okay good boy, good boy. तर उद्या संडे असल्या कारणाने मस्तपैकी आता फुल कायदेशीर प्रतिभा 8 वाजेपर्यंत झोपणार आहे. रोज 6 वाजता उठते. काय प्रतिभा, उद्या नाश्ता काय देते ते सांग.
बरोबर.
पप्पा मी माझ्या किती दिवस सुट्टो?
काय बनवू सांगा.
100 रुपये.
ओके प्रतिभा, उद्या नाश्ता काय देणार लवकर?
सांगा तुम्हीच काय बनवू.
बॅगी.
हा?
बॅगी.
बॅगी का मॅगी?
Vedant ला बॅगी. हा बॅगी काय पाहिजे?
मॅगी.
मॅगी. ओके तुला हा
कायके.
कर.
कलेके.
कडक आहे मॅगी, कडक आहे बेटा,
बाप.
कायके कायके.
कडक आहे.
काय?
तर ओके बेटा, आता मी बोलू थोडंसं. हां, आई पण गेलेली आहे बहिणीकडे, बहिणीचा बड्डे होता माझ्या आज, तर आई बहिणीकडे गेलेली आहे आणि तिच्या हॉस्पिटलचं पण काय काम होतं त्या निमित्ताने पण आई गेलेली आहे तिथे. आणि आता उद्या प्रतिभा काय नाश्ता देणार आहे बघू, उद्या समजेल. Vedant तर मॅगी पाहिजे, पण पप्पांना चपात्या लागतात किंवा काय कुठली भाजी वगैरे. उद्या तर संडे.
पप्पा, मला पण केक पाहिजे.
हा,
केक.
केक पाहिजे. Okay good boy.
कधी देणार?
उद्या.
उद्या उद्या सुजलचे पप्पा म्हणजे माझे भाऊजी जे आहे, जे विरारमध्ये राहतात, त्यांचा बड्डे आहे.
असं का चालू?
त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही तिथे बड्डेला जाणार आणि काय खाणार?
केक.
केक खाणार. Vedant ला घेऊन जाणार. सगळ्यात पहिला घाई तर Vedant लाच असते केक कापायची, तर बड्डे कोणाचा पण असू दे काय.
बरोबर.
तर चला उद्याची वाट पाहतोय. उद्या माझ्या
पप्पा, आजची तू विचारलं माहिती कोणत्या कोणत्या
काय उद्या घाटकोपर.
आज ना पप्पानं काल मला पप्पाने केक शूज घेणं इथे.
अरे यार स्केटिंग पण घ्यायची आहे Vedant ला.
आज ना माझ्या पप्पांना केक शूज घेणार असे नाही. पप्पाकडे सोडे पैसे आहे आणि सोडे म्हणजे सोडे खूप पैसे आहे, एक खूप पैसे आहे. पण ना पप्पाला अजून पैसे आले तर पप्पा मार्केट शूज घेऊन आणि रिमोट कार आणि रिमोट प्रेम.
Okay good boy.
बापरे, आताच एवढा बोलतोय.
पप्पाकडे एवढे पैसे आले तर पप्पा मला रिमोट कंट्रोलची कार, रिमोट कंट्रोलचा एरोप्लेन आणि स्केटिंग कधी? जेव्हा पप्पाकडे
पैसे आले.
भरपूर.
पैसे आल्यावर. ओके, तर उद्या माझे भाऊजी येणार आहेत, बहीण येणार आहे घाटकोपरवरून, त्यांची पण भेट करून देऊया आपण, त्यांच्याशी पण थोड्या गप्पा मारूया. की सुजलच्या पप्पांचा बड्डे आहे त्या निमित्ताने पण येणार आहे आणि त्यांचं वेगळं काम पण आहे त्या पण निमित्ताने येणार आहे. तर उद्या भेटू सगळ्यांना, उद्या खूप मज्जा येणार आहे.
होलीच्या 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 बोलायच्या.
हा होलीच्या?
काल होली होत होते ना, हे कुठे आहे?
हा होली कधी बेटा?
काल होत होते ना.
होली कधी नाही बेटा.
हा, काल म्हणजे खाली आले रे आलू दीदी आणि माहित कोण हे त्यांना मग सूर्यबाई आलेला, आधे आलेला, पण बोटे पोलाचे वरून माहित होते काय बनवून होता हे ठीक विचारलो.
कोण? हा काय?
हा, काल होली.
ओके चला तर आता.
अरे बाबा, मी बोलतो.
अरे सॉरी सॉरी. हा
आजकाल होळी होत होते, मग सगळ्याला हलवला आणि माझी बोलले हमारे ले लगाएगा, मैं बोले हाँ भी हाँ वैसे ले लगाऊंगे. चलो संजय का चाऊ
हाँ?
चलो संजय का चाऊ.
Strongsanjog का बच्चा हूँ. ओके.
हाँ सबको हाड़ा दूंगा हड़े में.
अरे वा वा वा. बघितला Vedant किती बोलतो. आता Vedant चे पण थोड्या दिवसांनी ब्लॉग्स चालू होणार आहे, Vedant पण बोलणार थोड्या वेळाने. चला बेटा, जय हिंद जय महाराष्ट्र करूया.
अजून काय बोलायचे?
आता जय हिंद जय महाराष्ट्र करूया.
नाही, अजून काहीतरी बोलायचं.
तर मित्रांनो चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
जय जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.